नमस्कार, माझ्या Health Mantra G suvarna चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत पोपटी मिरची, म्हणजेच ह्या पद्धतीच्या मिरच्या, याचा खरडा किंवा याला चटणीही म्हणता येईल. काय होतं, बऱ्याच वेळेला उन्हाळ्यात आपल्याला असं छान खाण्याची इच्छा असते, खरडा बिडा किंवा चटणी बिटणी असं खूप जणांना जेवणामध्ये लागतंच. पण काय होतं, उन्हाळ्यामध्ये ती आपली रेग्युलर तिखट मिरची याचा जर लसणाची चटणी करून खाल्ली तर आपल्या पोटात आग पडण्याची शक्यता असते. अशा वेळेला या मिरचीचा जर ठेचा केला आणि थोडा जास्त प्रमाणात जरी खाल्ला तर काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि जेवणाची चव लज्जतसुद्धा वाढवते. त्यामुळे एखादी चपाती आपण जास्तच खातो. तर याचेच मी आज तुम्हाला लसणाची खरडा, हिरवी मिरची, पोपटी मिरची याच्यापासून बनवलेली चटणी खरडा दाखवते आहे. ही मिरची आरोग्यासाठी खूप छान असते, कमी तिखट असते आणि हेल्थसाठी चांगली असते. केसांच्या वाढीसाठी सुद्धा ही मिरची तेवढीच खाणं चांगली असते. चला तर मग कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही या मिरचीला खाऊ शकता, पण आज आपण बनवतो आहोत या मिरचीचा ठेचा किंवा खरडा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. खूपच छान लसणाचा खरडा, वा वा वा, जेवणाची लज्जत वाढवली आहे असं माझे मिस्टर मला सांगतायत. वाव, खूप छान. इथे लसणाची आपली चटणी तयार झाली आहे. खूपच टेस्टी आहे आणि खूप छान लागते खायला. इथे मी ह्या पोपटी मिरच्या घेतल्या आहेत, याचे देठ काढून घेतले आहेत, स्वच्छ धुवून त्याचे देठ काढले आहेत. अशा पद्धतीने या मिरच्या असतात, त्याचे देठ काढून घेतले आहे. आणि 5-6 रेग्युलर आपल्या मिरच्या असतात ज्या ग्रीन चिलीज आहेत त्या घेतलेल्या आहेत. यामुळे हा लसणाचा ठेचा खूप छान होतो. आणि ह्या गावरान लसूण आहे तर याचे मी साल नाही काढले, फक्त चोळून घेतलेला आहे, वरचे वरचे टरफलं काढले आहे आणि मीठ घेतलं आहे. इथे तेल घेतलं आहे फ्राय करायला लसणाची चटणी. आता ह्या मिरच्या आपण कट करून घेऊया, जेणेकरून ग्राइंड करताना त्या एकसारख्या ग्राइंड होतील. ह्या मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. जवळजवळ 7 ते 8 हिरव्या या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि याच्या जोडीला आपण घेतो आहोत या आपल्या ग्रीन चिलीज 5 किंवा 6 घ्यायच्या आहे. यामुळे हा लसणाचा खरडा खूप टेस्टी होतो आणि फार तिखटही होत नाही आणि फार फिक्काही होत नाही. ह्या 5-6 घेतल्या आहे आणि मीठ आपल्या चवीला घ्यायचं आहे, थोडं कमी मीठसुद्धा घेता येईल. आणि लसूण घेतला आहे, याची हा चोळून घेतला आहे, याची साल मी काढलेली नाही आहे. हा गावरान लसूण असल्यामुळे जास्त काही काढायची गरज नसते. आता याला मी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे वाटलं गेलेलं आहे.
हा लसणाचा खरडा इथे तयार झाला आहे. आता इथे आपण पॅनवर तेल गरम करत ठेवलं आहे. कशावरही लोखंडाच्या तव्यावरही तुम्ही याला गरम करू शकता. आता हा तेल गरम झाल्यावर याच्यात ह्या वाटलेला लसणाचा खरडा टाकून द्यायचा आणि मंद गॅसवर खमंग छान परतून घ्यायचा आहे. ही लसणाची चटणी 10-12 दिवस फ्रीजमध्ये राहते, बाहेर राहत नाही, कारण की याच्यामध्ये लसूण असतो, त्याच्यामुळे बाहेर टिकणार नाही. परंतु अशा पद्धतीने करून तुम्ही 10-12 दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. आता याला छान आपण गरम करून घेऊ, थोडासा कलर चेंज करून घेऊ. बघू शकता खूप छान वास, स्मेल त्याचा येतो आहे. याचा कच्चा पण पूर्णपणे जाऊन देऊया आणि त्यानंतर याला थोडासा कलर चेंज झाला की खमंग ही लसणाची चटणी किंवा खरडा खायला खूप छान लागतो. भाकरी किंवा चपातीसोबत तुम्ही याला खाऊ शकता. जेवणाची लज्जत वाढवणारा आपला हा खरडा तयार झालेला आहे. नक्कीच करून बघा, खूप सोपा आहे. बघू शकता खूप छान खरडा झालेला आहे.
खरं तर आजची रेसिपी ही माझ्या मिस्टरांच्या आवडीची रेसिपी आहे. त्यांना हा लसणाचा खरडा खूप आवडतो, त्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे आणि त्यांची एक झलकसुद्धा सुरुवातीला तुम्हाला दिसणारच आहे. चला तर मग आता ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. परत भेटूच अशा छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर, बाय.